आता हे जे काय प्रदूषण आहे हे आरेची जी झाडं कापलेत त्याच्यामुळे नक्कीच वाढलेलं आहे आणि कॉन्ट्रॅक्टरचा पूर्ण विकास करण्याचा जो काही एक आटापिटा चाललेला आहे त्याचंच हे प्रदूषण आहे तर हे भाजपचं थोटांड आहे आणि म्हणून मोहमे राम आणि बगल मे अदानी असं यांचं भाजपचं हे हिंदुत्व आहे या मोहमे राम आणि बगल बगलमे अदानी ह्या हिंदुत्वाला आम्ही तरी मान्यता देऊ शकत नाही मी जो विषय घेतलेला आहे तो प्रदूषणाचा आहेच एकतर आपल्याला आठवत असेल की जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेला तत्काळ मधल्या कारशेडला ही स्थगिती दिली होती ह्याचा अर्थ मी मेट्रोला विरोध केलेला नव्हता पण मेट्रोच्याऐवजी कांजूर मार्गची जागा आम्ही सुचवली होती ती जागा आता या सरकारने घेतलेली आहे आणि आरेची तर झाडं तापलेलीच आहेत आता हे जे काय प्रदूषण आहे हे आरेची जी झाडं तापलेत त्याच्यामुळे नक्कीच वाढलेला आहे आणि कॉन्ट्रॅक्टरचा पूर्ण विकास करण्याचा जो काही एक आटापिटा चाललेला आहे त्याच हे प्रदूषण आहे आता आणखीन माझ्या कानावर आले की संजय गांधीचा जो काही डेव्हलपमेंट प्लान हा आता हे सरकार करते म्हणजे संजय गांधी नॅशनल पार्क हे एक असं जंगल आहे जगातलं एकमेव जंगल आहे की जे शहरात आहे आणि तिथे केवळ झाडच नाही तर अगदी बिबट्यापासून अनेक जीव तिकडे वर्षानुवर्ष राहतायत किंवा पिढ्यान पीड़े पिढ्या असं म्हणा कारण पिढ्या आपल्या सत्तात जे करतायत ते, करता ते नाशिकमध्ये करतायत नाशिकमध्ये पुढच्या वर्षी कुंभमेळा होतोय कुंभमेळा व्हायला पाहिजे कारण गेल्या अनेक वर्ष अनेक शक्क हा कुंभमेळा होतोय गेल्याही वेळेला तिकडे कुंभमेळा झाला होता आणि तिथे येणारे जे हजारो लाखो लाखो साधू संत आणि भाविक आहेत त्यांची गैरसोय होता कामा नये याच्यासाठी सुविधा पुरवण्याचं काम हे सरकारचं असतं आणि असलंच पाहिजे दुर्दैवाने गेल्या वर्षी प्रयागराजमध्ये जे काही घडलं तेंग्राचेंगरीमध्ये किती नेमके भाविक चिरडून त्याच्यामध्ये काही जणांना प्राण गमावे लागले काही जण गंभीररित्या जखमी झाले त्याचा नेमका आपल्या काय अजून आलेला नाही तर थोडक्यामध्ये तिकडे भाविकांची आणि साधू संतांची गैरसोय होता कामा नये हे शासनाचं काम आहे आता हे काम आहे म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये पारदर्शकपणा पाहिजे साधू ग्राम म्हणून जे काही होणार आहे ते गेल्या वेळेला झालं असेल ते नेमकं कुठे झालं होतं याची सुद्धा माहिती आपण सहज मिळवू शकतो पण या वेळेला तपोवन हे नष्ट करण्यात येणार आहे आता तपोवन म्हणजे जिथे प्रभू श्री रामचंद्र सीतामाई लक्ष्मण हे काही काळ वास्तव्यास होते अशी एक आपली मान्यता आहे म्हणजे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ज्या काही मोजक्या जागा आपल्या देशात ओळखल्या जातात त्याच्यापैकी तपोवन ही जागा आहे जाऊन त्यांच्यापासून नवीन झाडांची उत्पत्ती होत असते अशी अनेक वर्ष हे निसर्गाचे चक्र तिथे चालू आहे थोडक्यामध्ये या तपोवनाने पेक्षा जास्त कुंभमेळे अनुभवलेले असतील पाहिलेले असतील आणि मुख्य म्हणजे या तपोवनामध्ये जे काही साधुग्राम म्हणून करण्यात येणार आहे त्या साधुग्राम करण्याला आमचा विरोध नाहीये पण तपोवनात करण्यात येणार आहे त्याला मात्र आक्षेप आमचा आहे याचं कारण ही झाड तापली जाणार आहेत मग प्रभू रामचंद्राच्या परस्परशाने पुढेच झालेली ही भूमी तुम्ही तिकडे आता ता। मग तिकडेच जर जागा रिकामी असेल तर तिथेच साधुग्राम का नाही करत म्हणजे आहे ते मारून टाकायचं आणि मारल्यानंतर पुन्हा तिकडे नव्याने झाडं लावू अशी एक लोणकडी थाप मारायची हा हिंदुत्वाच्या नावाखाली चाललेला भ्रष्टाचार आहे त्याचं कारण असं की आता कुंभमेळ्याचं जरी कारण देण्यात येत असलं तरी देखील माझ्या हातामध्ये एक अखेर ते केंडलची एक कॉफी चालेल त्याचं पहिलं पान आहे ज्याच्यात स्पष्ट दिलेलं आहे की तिथे नंतर कॉन्फरन्स हॉल कन्व्हेन्शन हॉल वगैरे असं यांचं काम आहे की का आहे की काय कारण काही म्हणी आपल्याला बदलल्या पाहिजेत भूमे रामावर बदल मे चुरी असं जे काय म्हणत होतो आता रामाच्या नावाने ही जागा अदानी हा एक शब्द झालाय कॉन्ट्रॅक्टरचं प्रतीक म्हणून पण ही जागा उद्या कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घालण्यासाठी आत्ता मिळण्याचं कारण पुढे करून तुम्ही तिथली झाडं टाकताय किंवा नष्ट करताय हा सरळ सरळ तिथल्या जनतेचा आरोप आहे आणि त्याच्याशी मी सहमत आहे तिथल्या जनतेचं कोणी ऐकत नाहीये मी सुरुवात करताना तर हे भाजपचं थोटांड आहे आणि म्हणून मोहमे राम आणि बगल मे अदानी असं यांचं भाजपचं हे हिंदुत्व आहे या मोहमे राम आणि बगल मे अदानी या हिंदुत्वाला आम्ही तरी मान्यता देऊ शकत नाही तर हे आणून पाडलं गेलं पाहिजे नाशिकच्या जनतेसोबत मी तर म्हणेन केवळ हा आता मी मुंबईत का विषय घेतोय नाशिकमध्ये होत आहे माझं काय जात आहे काय मुंबईने भोगलंय नाशिकची वेळ आता दुसरी आहे असं सगळीकडे होत जाणार आहे त्याच्यामुळे हा केवळ एका शहराचा विषय नसून हा संपूर्ण राज्याचा विषय आहे तिथे सर्व निसर्गप्रेमीच नव्हे तर आपल्याला पुढे श्वास घ्यायला कसा त्रास होणार आहे याची जाणीव ज्यांना झाले त्यांनी